तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे, सरचं स्वागत आहे आपल्या अक्षय वाडकर ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. तर आम्ही आज आलेलो मित्रांसोबत, म्हणजे मित्र वगैरे सर्व माझे, आम्ही अ, स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड यावरती आलेलो आणि सर्व एक्सप्लोर वगैरे करून झालं आणि आता खूप टाईम झाला आहे. तर आम्ही चाललो आता खाली, गड उतरतो आहे. तुम्ही बघू शकता हे बघा, आणि हे बघा हा निसर्ग बघा तुम्ही, हा नजारा बघा. जवळजवळ आम्हाला अ, एक ते सव्वा तास लागला गड चढायला आणि असा हा होता गड. खूप अ, मस्त वाटलं. तर हो, हळूहळू येत आहे ते मुलं खाली. खूप भारी वाटलं पण खरंच खरंच खरंच. आणि तुम्ही पण नक्की या आपल्या रायगडावरती आणि खरंच अनुभवा, कारण की इथे तुम्ही येऊनच तो क्षण अनुभवू शकता. व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला बघायला भेटेल, पण खरा तो क्षण आठवायचा असेल, अनुभवायचा असेल तर तुम्ही इथे या.
एकटाच पोरगा होता, पण माझ्या पोरग्याचं काय नाही लागला, त्याने गाडी सोडून दिली, म्हणून गाडी सरड्यात गेली.
तर चला आपण खाली चाललो आहे.